आज सव्वीस जानेवारी, भारतीय प्रजासत्ताक दिन. हॉटेलच्या सुंदर आवारात जोरदार फोटो सेशन झालं आणि काय माहीत मला मार्च पास्ट करायची हुक्की आली आणि मार्च पास्ट सुरू झाला आणि कुत्रं आलं <laughs> आणि माझं अवसानच संपलं. <laughs>
मॉर्निंग. सर्वात पहिल्यांदा आपल्याला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या टूरचा दहावा दिवस आहे आणि साईट सीइंगचा शेवटचा दिवस आहे.
आजचं आमचं साईट सीन आहे लक्ष्मी विलास पॅलेस आणि सर्वात हिट आणि hot sight seeing.
Statue of Unity. Bharat माता की जय.
आम्ही निघालो लक्ष्मी विलास पॅलेसला आणि मग गाडीमध्ये देशप्रेमाची गाणी. हा आला लक्ष्मी विलास पॅलेस.
I love my India. I love my India.
या पॅलेसची वेळ सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे आणि इथली एंट्री फी आहे दोनशे पन्नास रुपये. लक्ष्मी विलास पॅलेस हा वडोदरा शहरातील एक अलिशान राजवाडा आहे. हा राजवाडा बडोद्याचे महाराज तिसरे सयाजीराव गायकवाड यांनी अठराशे नव्वद साली बांधला. तिसरे सयाजीराव यांनी आपल्या कारकिर्दीत बडोद्याचे संस्थान वैभव संपन्न केले. या पॅलेससाठी नवसारी जवळच्या सोनगडच्या खाणीतून तांबूस रंगाचा दगड आणला होता. राजवाड्यातील संपूर्ण फर्निचर फ्रान्समध्ये तयार केलेले आहे. पॅलेस परिसरात असलेल्या मोतीबाग पॅलेस आणि फतेहसिंग म्युझियम या भव्य इमारतीत शस्त्रागार आणि महान चित्रकार राजा रवी वर्मा यांनी चितारलेली चित्र आहेत. या राजवाड्याच्या मनोऱ्याची उंची दोनशे चार फूट आहे. या पॅलेसच्या आतमध्ये व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी करायची परवानगी नाही.
या पॅलेसच्या दरबार हॉलच्या प्रत्येक कोपऱ्यात इटालियन शिल्पकार फेलिची याने बनवलेले संगमरवरी पुतळे आहेत.
इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे आपण आत गेल्यानंतर आपल्याला एक ऑडिओ गाईड देतात. ती माहिती आपण आपल्या कुठल्याही भाषेत, हिंदी, इंग्लिश किंवा मराठी भाषेमध्ये ऐकू शकतो. जवळजवळ दीड तास ते आपल्याला ऐकायला मिळतं, पण आपल्याकडे तेवढा वेळ असायला पाहिजे. पण अतिशय सुंदर, म्हणजे इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे औरंगजेबाची तलवार आहे. ह्या तलवारीची मूठ ही उलट्या बाजूला आहे आणि तलवारीची धार सुद्धा आतल्या बाजूला आहे. इतकी बारीक सारीक माहिती आपल्याला ह्या ऑडिओ गाईडमुळे मिळते. असंख्य अशा अनमोल गोष्टींचा इथे खजिनाच आहे.
आम्ही पॅलेसमधून बाहेर आलो आणि आता आम्हाला जायचं होतं केवडियाला. दोन तीन तासाचा प्रवास होता. मग गाडीमध्ये विषय निघाला जिलबीचा. आम्ही कोल्हापूरकर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जिलबी खातोच खातो. म्हणजे त्यावेळी जिकडे तिकडे जिलबीचे स्टॉल दिसत असतात. मग ठरलं की आज जिलबी आणि फाफडा खायचाच खायचा. याआधी एकदा आम्ही फाफडा खाल्लेला होता, पण आज जिलबी फाफडा खायचा मूड होता.
चलो चलो, फाफड़ा जलेबी खाएंगे, फाफड़ा जलेबी खाएंगे. किसको चाहिए? सबको चाहिए. चलिए चलिए, फिर फिर.
आणि ड्रायव्हरने गाडी एके ठिकाणी थांबवली. <laughs> वा, आमच्या कोल्हापुरी भाषेत एक नंबर फाफडा.
भुजिया गुजिया भजिया
जे जे काय खायचं वाटतंय ते सगळं खा.
खावा.
आज का दिन फाफडा जिलबी के नाम, सव्वीस जानेवारी.
अहो, ते पण घालतात कसं ते मला बघायचं होतं.
ते असं हाताने.
वा, काय जिलबी आहे, रंग बघा, अशी गरमागरम मस्त जिलबी. आहा.
हाँ, एक मिनट, हाँ, कैसे करते हैं वो देखने.
एक मिनिट हा. हा, स्टार्ट. हो अगो बाई, आया किती हळू असं होतात ना ते, सुरळी वडी असते तसं टाईप वाटतं ना. ओके, हो हो, ओके. हम्म. सिर्फ बेसन पीठ रहता है क्या और भी कुछ रहता है? बेसन पीठ कौन सा, हीरा वाला? कस
बटाटा भजी ले लो, बटाटा भजी एक प्लेट.
हीरा बेसन नहीं ना?
और नमक आता.
हाँ, नहीं, आ, हीरा बेसन या सिंपल बेसन? हाँ, हीरे हीरा बेसन चलेगा, सिंपल भी चलेगा. हाँ, और उसमें अजवाइन, जीरा, सोडा, बाकी कुछ भी नहीं.
विचारून तर घेतलं, पण माझा फाफडा असा थोडाच होणार होता. <laughs> इकडे बघा काय चाललंय ते. <laughs>
सव्वीस जानेवारी आहे म्हणून इथे फाफडा आणि जलेबीचा ताव मारायचं सगळ्यांचं सुरू आहे. सगळे तुटून पडलेले आहेत फाफड्यावरती.
बघा जास्त कोण खातंय बघू. हे तिघ जरा जास्त तुटून पडले तसं वाटते. अजून बाकीचे यायचे आहेत.
आपली भजी आली ना.
फाफड्याचं जास्त आकर्षण आहे जिलबीपेक्षा. मला पण सामील झालं पाहिजे, नाहीतर हे सगळे बहुतेक सगळं ताव मारून सगळं संपवणार. मी आता खाणार.
मी आता खाणार. तुम्ही पाणी का घेऊन बसला? नुसतं फाफडा घ्या.
हे हळूहळू सगळं फस्त झालेलं आहे.
पटन कुठे झाला?
कोणीही थांबायला तयार नव्हते. एन्जॉय केला का फाफडा आणि जिलबी? सगळ्यांचा आत्मा आता थंड झालेला आहे. आणि भटकते आत्मा. काका, जिलबी फाफडा आवडली का? हो हो, आवडले, खूप आवडले ना? मस्त. सकाळपासून सगळ्यांचं चाललेलं होतं आणि आता सगळे आता शांत झालेले आहेत. ती मुलगी कुठे आहे? काय ग, आवडले ना फाफडा जिलबी? अजून हवी आहे का?
एकदम गरम गरम आणि टेस्टी होती.
नाही, अजून हवी आहे का? ओके.
आणि आम्ही केवडियासाठी मार्गस्थ झालो. दुपारी आम्ही केवडियाला पोचलो. फाफडा जिलबीमुळं कुणालाच जास्त भूक नव्हती, त्यामुळं दुपार असून सुद्धा कढी खिचडीचा बेत झाला. आज ठरवलेलंच होतं की काय हवं ते खाऊन घ्यायचं, म्हणून मग ठरली परत ice cream party. Ice cream party झाली आणि मात्र आता आम्ही हिट आणि हॉट साईट सीनला निघालो, स्टॅच्यू ऑफ युनिटी. आमच्या कोल्हापुरी भाषेत रस्त्याचा तर नादच करायचा नाही. आणि आम्ही पोचलो स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इथल्या पार्किंगमध्ये. पुढच्या भागात आपण बघणार आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटी. हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून दोन भागात केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.